प्रथमतः सर्वांना होळी सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. फार प्राचीन काळापासून होळी हा सण आपल्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. या सणाच्या पाठीमागं खऱ्या अर्थानं जो तो बाजूला जाऊन आपण मात्र पर्यावरणाची हानी यातून या ठिकाणी करत आहोत. लाकडं जाळायची, झाडं तोडायची, त्याचबरोबर शेणी आणि शेणकुठ्या प्रमाणामध्ये जाळ करायचा आणि नको असणाऱ्या गोष्टी आपल्या तोंडातून शब्द बाहेर काढून बोंब मारायची ही प्रथा फार जुनी आहे. आता खऱ्या अर्थानं पर्यावरणपूरक होळी व्हावी आणि आपल्यापासून किमान थोडी थोडी तरी सुरुवात व्हावी या अपेक्षेनं आपण आपल्या विद्यालयामध्ये राष्ट्रीय हरित सेनेच्या वतीनं या ठिकाणी आपण ही होळी साजरी करणार आहोत. पण ती होळी आपल्या मनामध्ये असणारे वाईट विचार असतील, वाईट गोष्टी असतील, त्या आपण काढून टाकायच्या. आणि जसं आपल्या पुस्तकाच्या वहीतील पानं किंवा पुस्तकातील जी पानं आपण कचरा म्हणून बाजूला टाकलेली असतात ती सर्व आपण विद्यालयाच्या परिसरामध्ये गोळा करणार आहोत आणि त्याची होळी करणार आहोत. म्हणजे ज्या वाईट गोष्टी आहेत, कागद जो चालत नाही तो आपण फाडून टाकलाय, तो आपण होळीच्या रूपाने जाळणार आहे. तशाच प्रकारे आपल्या मनामध्ये जो विचार आहे, वाईट विचार असतील ते सुद्धा आपण होळीच्या रूपानं या ठिकाणी बाहेर टाकून द्यायचे आहेत. आता या साऱ्या गोष्टी आपण प्रयत्नपूर्वक करायचे आहेत. संध्याकाळी सुद्धा आपल्या गावामध्ये आपण देवाच्या नावानं देवाच्या समोर होळी या ठिकाणी साजरी करत असतो. त्या होळीमध्ये सुद्धा आता तुम्ही तिथं विरोध करू शकत नाही, पण ज्या गोष्टी होत आहेत त्या आपल्यापासून आपण सुरुवात करायच्या. गावातील लोक शेणकुटाचे ढीग लावायचे, मोठमोठे लाकडं या ठिकाणी रचायची, पेटवायची आणि त्यामध्ये सुंदर अशा प्रकारे बनवलेल्या दोन दोन पोळ्यांचा नैवेद्य टाकायचा. आता खऱ्या अर्थानं हा नैवेद्य त्या होळीत टाकून आपण काय करतोय तर जाळतोय ते नैवेद्य. जाळण्यापेक्षा होळी या ठिकाणी आपण साजरी करतोय, पण पोळी दान करायची. गरीबाला एखाद्या दिले तर ते दोन घास खाल्ल्यानंतर त्यापासून समाधान मिळणार आहे. पण आपल्या मनाच्या समाधानासाठी आपण छोटासा तुकडा जरी टाकला तरी चालेल, पण अखंड दोन पोळ्या नको टाकायला. त्या जाळल्या जात आहेत. मी तरी पहिल्यापासून पाहिलंय की होळीमध्ये शेणकुटा इतक्या पोळ्या असते, त्या जळत पण नाही बऱ्याच वेळेला होळी.
आपण ती पोळी त्यात टाकायची नाही. ती पोळी गोरगरिबांना दान केली तर खरोखर मुखामध्ये जाईल. हा मूळ उद्देश या ठिकाणी आपण याच्यातून शिकायचा आहे. आणि आज आपण या ठिकाणी आपल्याही विद्यालयामध्ये अशा प्रकारच्या या कचऱ्याची होळी साजरी करून आपल्यापासून सुरुवात आपण करायची आणि गावामध्ये सुद्धा लाकडांचं किंवा शेणकुटाचं दहन आपण करायचं नाही, एवढी सर्वांनी आपण प्रार्थना करूया आणि आपल्या विद्यालयात आपण होळी कचऱ्याची करूया.
हा, जे वर्गामध्ये डस्टबिन आहेत त्या त्या विद्यार्थ्यांनी घ्यायचे आणि इकडं मैदानावरती घेऊन यायचंय. वर्ग शिक्षक ते आहेत, त्यांनी आपापल्या वर्गासमोर जायचंय. मर्डेकर, आता शाळा सुटली, दुसरी तुला.